शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी, आपल्याकडे परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे ऐंशी रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव परभणीमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये सात हजार दोनशे नव्वद रुपयांचा एक भाव परभणीमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये दोन काटे आहेत. सहा हजार तीनशे रुपये हा फरदड कापसाला भाव दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सात हजार तीनशे तीस रुपये हा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव दिलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज परभणी येथे कमीत कमी कापूस भाव होता सहा हजार पाचशे रुपये. सरासरी कापूस भाव होता सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. तर शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार तीनशे तीस रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.